इतर पण अनेक निवेदनं आज दिलेली आहेत, तिथं लाडक्या बहिणी बसल्यात. मला त्यांना सांगायचं आहे, कधी कधी आमच्याबद्दल गैरसमज विरोधक पसरवतात. ladki bahin आम्ही दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये देतो, त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ती आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात, त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं. महाराष्ट्रात काही बहिणींनी केलंय. मला माझ्या नांदेडच्या, मला माझ्या या चव्हाणवाडीच्या परिसरातल्या बहिणींना सांगायचं आहे, तुम्ही पण त्या गोष्टीचा विचार करा. मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आमदारांना, माजी आमदारांना, पदाधिकाऱ्यांना, माझ्या महिला भगिनींना पण सांगणार आहे की ती कशी योजना आहे. शेवटी किती सांगून प्रश्न सुटत नाही, त्याकरता काही कार्यक्रम द्यावा लागतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही लोकांनी दिलेला आहे. त्याचं स्वागत करून आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. त्याच्यावर लेंडी प्रकल्पाच्या बद्दल तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर त्याच्याबद्दल आपण काळजी करू नका. वेळ पडली तर मी वेगळी त्याची बैठक देखील घेईन, पण तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुम्ही शेतकरी आहे, मी पण शेतकरी आहे. शेतकरी ही तुमची माझी जात आहे. शेतकऱ्याला, बळीराजाला केव्हाही कुठल्याही संकटात हे राज्य सरकार काही कमी पडू देणार नाही, याबद्दलची पण खात्री मी आपल्या सर्वांना या निमित्तानं देतो. आता जरी काल युद्ध थांबलेलं असलं तरी भारताने ठरवलेलं आहे, दहशतवाद विरोधामध्ये कारवाई भारताची थांबणार नाही. आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, पण आमच्याकडे येऊन जर कुणी काही वेडवाकडं करण्याचा प्रयत्न केला, निष्पाप लोकांच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, त्यांना तिथं त्रास देण्याचा प्रयत्न केला तर भारत आणि भारताचं सैन्य आणि भारताचे पंतप्रधान आणि भारताची राजकीय इच्छाशक्ती ही कदापि कुठल्याही अतिरेक्यांच्या कारवाया सहन करणार नाही. त्याचा बदला आम्ही घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये घेतली पाहिजे. आज अनेक गोष्टी बाकीच्या पण त्या बाबतीमध्ये बोलण्यासारखे आहेत, परंतु मी आपल्याला एवढंच सांगेन की सध्या हवामान खात्याने अंदाज व्यक्त केलेला आहे. आपण यंदा ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ह्याचं नवीन तंत्रज्ञान कृषी क्षेत्रामध्ये आणतोय. आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. यंदा बजेटमध्ये पाचशे कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे. सोयाबीन, कापूस, ऊस, त्याच्यामध्ये मका, त्याच्यामध्ये धान म्हणजे काही जण त्याला भात म्हणतात, तो अशा वे कांदा अशा वेगवेगळ्या पिकाचा समावेश आहे. आपल्या भागामध्ये ऊस, कान ऊस आणि सोयाबीन, कापूस आहे, त्याच्यामुळं तुम्हालाही त्याचा फायदा होईल. त्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर शेतकरी मित्रांनो पन्नास टक्केच पाणी लागतं, खतं पन्नास टक्के कमी लागतात, उत्पादन दीड पटीनं वाढतं, म्हणजे खर्च निम्म्यानी कमी होतो, पाणी निम्म्यानी कमी होतं, खत निम्म्यानी कमी होतं. आणि जर तुमचा ऊस सत्तर टन टन निघत असेल तर तो शंभर टन निघतो. हे सिद्ध झालंय, हे भारतात सिद्ध झालंय, महाराष्ट्रात सिद्ध झालंय, आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या शेतात सिद्ध झालंय. त्यामुळं आपण फळबागांना पण हे तंत्रज्ञान वापरणार आहोत. आपण आज लाडक्या बहिणींच्या करता पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आपण खर्च करतोय आणि माझ्या शेतकऱ्यांच्या करता तीन हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, दहा हॉर्सपॉवर ह्या मोटारचं वीज बिल माफ केलेलं आहे. वीज बिल माफ केलंय, पण ते बिल शासनाच्या तिजोरीतनं तुमच्या वतीनं आम्हाला तिथं भरावं लागतं. महावितरणला वीस हजार कोटी रुपये वर्षाला त्याला भरावे लागतात. पासष्ट हजार कोटी रुपये माझी गरीब महिला, माझी ladki bahin आणि माझा शेतकरी जो शेतीवाडी करतोय त्याला दिवसा वीज मिळावी. सूर्यप्रकाश उजाडला त्याची मोटर चालू, दिवस मावळला मोटर बंद, त्याने घरी जायचं. आता रात्री अपरात्री तुम्हाला मोटर चालू करावी लागणार नाही, त्याकरता देखील हजारो कोटी रुपयाची तरतूद आणि साडेनऊ हजार मेगावॅटचं काम महाराष्ट्रामध्ये चालू केलेलं आहे. सोलर पॅनलचं बरंचसं काम पूर्ण झालेलं आहे. आपण आमच्यावर विश्वास ठेवा.
लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अजित दादा यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर प्रकारची माहिती सांगितलेली आहे. ladki bahin yojana सुरू झाली, परंतु ते आता कुठल्याही प्रकारे बंद होणार नाही असे आश्वासन सुद्धा त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेले आहे. आता लाडक्या बहिणींना त्यांचा एप्रिलचा हप्ता मिळालेला आहे आणि त्यासोबतच त्यांचा जो मेचा हप्ता आहे तो देखील वाटप होणार आहे आणि त्यासाठी राज्यामध्ये जो निधी आहे त्याची देखील मंजुरी आता केंद्राकडून मिळालेली आहे. कारण राज्याकडे Ladki Bahin योजनेला जो हप्ता आहे तो देण्यासाठी पुरेसा पैसा पुरत नव्हता, कारण राज्यामध्ये इतर योजनांचा लाभ देखील बहिणींना द्यावा लागतो किंवा शेतकऱ्यांची योजना असो किंवा सरकारी कुठलीही कर्मचाऱ्यांची योजना असो, त्यांना त्या योजनांचा लाभ द्यावा लागतो. त्यासाठी निधी हा कमी पडत होता. यामुळे राज्याने केंद्राकडून तो निधी आहे तो निधी मागितलेला आहे. एक लाख बत्तीस हजार कोटींचा केंद्राकडून राज्याने हा निधी मागितलेला आहे. तर आता लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारे त्यांच्या हप्त्याचा आता टेन्शन नाही आहे, कारण प्रत्येक महिन्याला वेळेवर त्यांचं जे पेमेंट आहे, जो हप्ता आहे तो त्या खात्यावरती त्यांना जमा करण्यात येणार आहे. दीड हजार रुपयाची जी रक्कम आहे लाडक्या बहिणींच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता वाटप होणार आहे. त्यासोबतच राहिलेल्या लाडक्या बहिणींचे जे हप्ते असणार आहेत ते सुद्धा त्यांना वितरित करण्यात येणार आहे. ज्या बहिणींचे अजूनपर्यंत पैसे आले नव्हते, कुठलं ना कुठलं काही ना काही त्यांचे कारण होते, ते कारण त्यांना शोधायचे सांगितले आणि लाडक्या बहिणीने जे या प्रॉब्लेमचे जे सोल्युशन आहे ते काढलेलं असेल त्यांच्या खात्यावरती लवकरच ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. राहिला एकवीसशे रुपये देण्याचा तुमचा, तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा वादा आम्ही सुद्धा केलेला आहे आणि तो पूर्ण आम्ही करणार आहोत, असे ajit pawar असो किंवा eknath shinde असो यांनी स्पष्टपणे आधीसुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे एकवीसशे रुपयाचा हप्तासुद्धा तुम्हाला मिळणार आहे, परंतु आताचे जे हप्ता असणार आहे मेचा तो तुम्हाला पंधराशे रुपयेप्रमाणेच मिळणार आहे. त्यासोबतच इतर राज्यामध्ये जे योजना आहे त्यांचे आढावा देखील या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेला आहे. बँकेकडून प्रत्येक लाडक्या बहिणींना तीस ते चाळीस हजार रुपयाचं जे कर्ज आहे ते सहजरीतीने उपलब्ध करून दिले जाणार आहेत, कारण ajit pawar हे अर्थमंत्री आहेत आणि त्यांनी बँकेंना असे आदेशसुद्धा दिलेले आहेत की तुम्ही जे लाडक्या बहिणींना जे कर्ज आहे ते तुम्ही द्या, कारण लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याचं दीड हजार रुपयाची रक्कम आहे ते मिळते आणि ती रक्कम म्हणजे त्या लाडक्या बहिणीचा हा हप्ता असणार आहे. त्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणींना कर्ज हे उपलब्ध करून दिलं पाहिजे. त्या कर्जामार्फत प्रत्येक लाडकी बहीण त्यांचा जो व्यवसाय आहे ते चांगल्या रीतीने करू शकतील किंवा त्यांची कुठलीही गरज असो ते सहजरित्या त्यांची पूर्ण होईल. यामुळे आता ते कर्ज आहे ते सुद्धा त्यांना लवकर उपलब्ध होणार आहे आणि मे महिन्याचा हप्तासुद्धा वितरितचा जो कार्यक्रम आहे तो लवकर होणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला हे हप्तासुद्धा मिळून जाणार आहे.